पुसद शहर बनले अवैध शस्त्राचे माहेरघर. पुसद शहर हे आता अवैध शस्त्राचे माहेरघर बनल्याचे चित्र दिसत आहे. मागील दोन वर्षापासून शहरात अनेक अवैध शस्त्र बाळगणे, हत्या अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. हे अवैध शस्त्र शहरात येतात कुठून याचा अद्याप पावेतो प्रशासनाला थांगपत्ता लागला नाही व यामुळे पुसद शहरात सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा तयार झाले आहे. शहरात कधी काय कोणती घटना घडेल आणि कोण कोणाला मारेल याचा नेम नसल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. पुसद शहरात मागील दोन वर्षात अनेक घटना घडल्या. यामध्ये दिनांक पंचवीस जुलै दोन हजार एकवीस रोजी वाशिम रोडवरील इम्तियाज हत्या, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी वैद्यकीय अधिकारी उमरखेड यांची गोळ्या झाडून हत्या, दिनांक एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी शहरातील गुणवंतराव शाळेच्या प्रांगणात झालेला गोळीबार, दिनांक वीस जुलै दोन हजार बावीस रोजी अग्निशस्त्रासह पाच जिवंत काडतूस जप्त, दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मोतीनगर येथील एका घरातून शस्त्रसाठा जप्त, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी मुखरे चौक येथे गोळीबार, दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी घातक शस्त्र बाळगणारा जेरबंद, दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अवैधरित्या कट्टा बाळगणारा जेरबंद, दिनांक सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी बहिणीला पळवून लग्न केल्याच्या कारणावरून गोळी घालून हत्या, दिनांक तीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अग्निशस्त्र व जिवंत काडतूस जप्त, दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी घातक शस्त्र बाळगणारा जेरबंद, देशी कट्टा व जिवंत काडतूस मिळून आल्या. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी देशी पिस्टल एक जिवंत काडतूस मॅगझिन जप्त, दिनांक तीस मार्च दोन हजार तेवीस रोजी गुन्हे तपासात गावठी पिस्टलसह पाच जिवंत काडतूस जप्त, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी देशी पिस्टल विक्रीसाठी आलेला युवक जेरबंद, दिनांक दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी देशी पिस्टल खरेदी करणारा जेरबंद, दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अवैध अग्निशस्त्र बाळगणारा जेरबंद आणि दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अवैध अग्निशस्त्र बाळगणारा जेरबंद अशा पुसद शहरात एकूण सतरापेक्षा जास्त घटना या अवैध शस्त्राबाबत घडल्या आहेत. पुसद शहरात अवैध शस्त्र येतात कुठून, याचा पुरवठा कोण करतो, याचा तपास पोलीस प्रशासनाने करून घातक शस्त्र पुरवठा करणारा मुख्य इसमाला जेरबंद करण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.